हॅलो एव्हरीवन, सर्वांना माझ्या ब्लॉगमध्ये एकदम मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे माझ्या लाडक्या गावातल्या सुंदर सकाळी. सध्या मी माहेरी आली आहे काही दिवसांसाठी, काही म्हणजे 2च दिवसांसाठी. खरंच सांगते, इथलं वातावरण म्हणजे ना अगदी शांत करणारी गोष्ट आहे. बघा ना, हे आमचं डोंगराळ इतकं सुंदर, जणू ढगांनी मिठीत घेतलं या पर्वतांना. सकाळची थोडीशी गार हवा, पक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि समोर आलेले हिरवगार दृश्य, खरंच हे किती सुख म्हणायचं. इथे माझ्या मम्मीने लावलेलं फुलझाड आहे, सदाफुली आहेत आणि अजूनही किती टवटवीत आहे. सकाळी उठून याच बागेत बसायला खूप छान वाटतं. नंतर हे गुलाब, खूप सारी झाडं लावली आहे माझ्या आईने इथे. बरीचशी फुलझाडं आहे, फळझाडं आहे. आता फुलं सगळी झाडावरची काढून घेतली देवपूजेसाठी, पण उद्या नक्की मी फुलांनी भरलेले सगळी झाडं मी तुम्हाला दाखवेल. उद्या नक्कीच या गार्डनचा एक गो थ्रू व्लॉग होईल. खूप सुंदर वाटतं फुलांनी भरलेलं हे सगळं. आता मी निघाले होते गावात थोडं फिरायला. प्रत्येक वाटा, प्रत्येक घर काही ना काही आठवण घेऊन येतं आणि विशेषतः असं हवामान. ही माझी शाळा. गाडीवरून जात असताना मध्येच एकदम लक्ष गेलं आणि माझं मन थेट भूतकाळात. हीच ती जागा जिथून माझं शिक्षण सुरू झालं. हेच ते ग्राउंड, हेच तिथं मी खेळलेला खो खो. अगदी डोळ्यासमोर सगळं. किती साधं आयुष्य होतं ना तेव्हा, खूप खास. आज इथं उभं राहून वाटतं खरंच वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. चला तर मग पुढे जाऊयात अजून एक खास जागा दाखवण्यासाठी या गावातली. शाळेच्या आठवणींनी मन भरून आलं आणि मग वाटलं चला देवदर्शन करूयात म्हणून मी चालले आहे गावातल्या एकदम प्राचीन अशा पांडवकालीन शंकराच्या मंदिरात. या मंदिराचं नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. तुम्ही बघू शकता. जसं मी मंदिरात पाय टाकला तसं रे समोर दृश्य मन अगदी शांत करतं. बघा, हे मंदिराचं एक सुंदर एक तलाव आहे. इतकं शांत पाणी आहे आणि त्यात मासेही आहेत, पण आता पावसाच्या पाण्याने ते एवढे दिसणार नाहीत, पण तरी थोडे थोडे दिसतील अशी आशा आहे. लहानपणी आम्ही माझ्या बाबांबरोबर इथं खूप वेळा यायचो, म्हणजे खूप साऱ्या आठवणी आहेत इथं माझ्या लहानपणाच्या. आणि इथे येऊन आम्ही खूप खेळायचो, खूप वेळ इथं आम्ही स्पेंड करायचो. भाऊ लहानपणी ना आम्ही इथं आजोबांसोबत यायचो, आम्ही भावंडे, आणि खूप मज्जा करायचो, खूप वेळ इथं स्पेंड करायचो. म्हणजे इथे खूप साऱ्या अशा आठवणी आहेत ना की सांगायलाच नको. चला तर मग आता देवदर्शन घेऊयात. पुढं सुंदर शंकराची मूर्ती दिसली आणि आता हे कलर केलं आहे. जुन्या काळी ह्या मूर्तीला कलर नव्हता, म्हणजे जरासा फेंट होता माझ्या आठवणीनुसार. किती सुंदर आणि शांत जागा आहे ना. हे मंदिर असं म्हणतात पांडवांच्या काळातलं आहे आणि गावाच्या मोठ्यांकडून ऐकलं आहे की त्या पांडवांनी काही काळ वास्तव्य केलं होतं, त्यांनीच हे मंदिर बांधलं. मंदिरात पाय ठेवताच एक वेगळी शांतता जाणवते. आजूबाजू पक्ष्यांचा आवाज, थोडाफार गार वारा.
ही आहे शिवलिंग, खूप प्राचीन आहे. म्हणजे मी लहानपणापासून बघते तशी ती अशीच आहे. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी इथे अभिषेक होतो. खूप मोठ्या प्रमाणात इथे एक सण साजरा केल्यासारखं असतं. महाशिवरात्रीला यात्रा भरते. इथं आम्ही लहानपणी खूप यायचो. श्रावणात तर सोमवारी तर खूप गर्दी असते. इवन नागपंचमीला तरी इथे खूप गर्दी असते. म्हणजे प्रत्येक सण इथं गावातला बऱ्यापैकी साजरा होतो. हे ना गाभाऱ्यातून बाहेर पडलं ना, इथे एक झाड आहे आणि ह्या झाडामध्ये ना एक असा गणपती बाहेर आला, म्हणजे त्याचा शेप दिसतो. माझ्याकडं फोटो असेल ना जुना तर मी नक्की दाखवेल. इथे आता तो खराब झाला आहे, पण खूप छान दिसायचं त्यावेळेस. आणि इथं लहानपणीचा माझा एक फोटो पण आहे त्या झाडाच्या इथे उभं असल्या, तो नक्की फोटो मी लावेल जर भेटलाच तर. सो आता आम्ही इथे निघाले. मी इथं काय म्हणतात प्रदक्षिणा घालायला निघाले होते. खूप सुंदर वाटत होतं असं सगळं हिरवं आणि काय सांगू, म्हणजे माझ्या पूर्ण भूतकाळात मी गेली होती की किती छान होतं ते सगळं. म्हणजे पीसफुल लाईफ होते. आणि असं आपल्या या शहरातल्या भागातून आपण इथे जर आलो आणि शांत वातावरण भेटलं म्हणजे किती मस्त वाटतं ना. आणि आज इथं येऊन ना एक वेगळंच समाधान मिळालं होतं मला. शहरात या रोजच्या धावपळीच्या दिवसात ना देवासमोर असं शांत बसायची पण संधी मला कधी मिळत नाही, पण आज अगदी समाधान मिळालं होतं मला मनापासून. लहानपणी आम्ही दर्शन घ्यायचो आणि या तलावाच्या इथं बसायला यायचो. म्हणजे बाबांसोबत आम्ही खूप मज्जा करायचो. इथं त्यांच्यासोबत आलं की खायला प्यायला मस्त मज्जा असायची. सो इथे मी शांत आठवतोय, आम्ही लहानपणी देवदर्शन झालो की आम्ही इथं पळत यायचो आणि बाबांसोबत म्हणजे पाव असतात ना त्याचे तुकडे म्हणजे पाव आणायचो आणि त्याचे तुकडे इथे या तलावात टाकायचो आणि ते मासे येऊन खायचे. म्हणजे इतकं छान वाटायचं ना. आणि मला ते इथं बसून खूप आठवण आली म्हणजे त्या काळात आणि बाबांची सुद्धा. म्हणजे इतकं भारी वाटलं ना ते सगळं. ही जागा म्हणजे एक फक्त जागा नाहीये, ते खूप साऱ्या आठवणी अशा दडल्यात. इथं माझे पप्पा आणि हार्दिक पण होते आणि आम्ही मस्त इथं बसलो होतो. ना एक किस्सा पण आठवला मला बसल्या बसल्या. म्हणजे श्रावणी सोमवार होता, खूप गर्दी होती आणि इथे बाहेरच आहे ना खूप मोठं असं तालुका लेवलचं कॉलेज आहे आणि तिथं पण मुलांची खूप गर्दी होती आणि त्या सगळ्या गर्दीमध्ये मी हरवली होती आणि त्या म्हणजे तिथल्याच मुलांनी एखाद्या मला घरी पोचवलं होतं. मला हे तिथं बसून मला आठवलं आणि इतकं हसू आलं. पप्पा पण त्यांच्या आठवणी शेअर करत होते की ते पण इथे खूप पोहायला यायचे मस्त ह्या तलावामध्ये. म्हणजे माझीच आठवण नाही आहे, इथं माझ्या वडिलांची सुद्धा आठवणी खूप इथं आहे. कधी वाटतं ना आपल्याला अशा जागांमध्ये थोडासा दररोजचा वेळ मिळावा, शांतता, निसर्ग आणि मनाशी जुळणारा एक शांत कोपरा. चला तर मग आता देवदर्शन झालंय, सो आता थोडंसं पुढे जाऊयात.
व्ह्यू लास्टचा मी घेतला मंदिराचा, म्हणजे मला माहीत नाही परत मी कधी येणार इथं. सो मी हा मनात साठवून घेतला आणि पुढे निघाले. नंतर मग मला इथे नर्सरीत जायचं होतं थोडीशी शोची झाडं घेण्यासाठी घराला. सो आम्ही तिकडे आणि ही आमची भीमा नदी लागते. हो, मी सांगायचं विसरले, माझं माहेर हे राजगुरुनगर आहे, खेड तालुक्यामधलं. सो आता मी इथे नर्सरीमध्ये छान पोचले होते. मस्त झाड होती. मला झाडं लावायला खूप आवडतात, म्हणजे प्रचंड माझी हॉबी म्हणलं तरी चालेल. झाडे सिलेक्ट करत होते, मला कुठली हवी आणि कुठली नाही. मला शोची स्पेसिफिक हवी होती. माझ्यासाठी सुख आहे आणि म्हणजे मी खूप रमून जाते त्यामध्ये. पण आता बाळ असल्यामुळे थोडाफार गॅप पडतोच. आणि आता इथे जाऊन मला झालं होतं की मी कुठलं झाड घेऊ, कसं घेऊ, मला कुठलं तिथं लाव, म्हणजे घरासाठी कुठलं छान दिसेल. सो मी सिलेक्ट करत होते, पप्पांना पण विचारत होते. मग पप्पा असं होतं, कशाला घेतेस, का घेतेस, आणि पण तरी मी हट्टाने 5 ते 6 रोपं घेतलीच. पोचलो, थोडासा आराम केला आणि मग माहेरचा प्रवास, गावाचं वातावरण, आई वडिलांचं प्रेम सगळं मनात साठवून घेतलं. आणि खास गोष्ट म्हणजे ही माझी झाडं माझ्यासाठी सुख म्हणता येईल, म्हणजे मला इतकं क्रेज आहे झाडांचं. माझ्या बाळाची मस्ती सुरू झाली. नंतर मी प्रत्येक झाड एका एका हँगिंगच्या कुंड्यांमध्ये लावून घेतलं व्यवस्थित. आणि ह्या मला झाडं लावायला खूप आवडतात. जसं मी मातीत हात घातला ना, मला खूप शांत वाटतं आणि रोप लावताना असं वाटतं कधी कुणीतरी जन्म देत आहे. पण यामागे माझी एक वेगळी भावना आहे. माझ्या बाबांनी जेवढी झाडं लावली त्या झाडांची फळं मी खाल्ली.
पप्पांनी.
पप्पांनी पपईचं, पेरूचं, आंब्याचं झाड लावले आणि त्या झाडांची फळं पण ना हार्दिक खातो. मग माझा हाच हेतू आहे की मी जेवढी झाडं लावेल ना त्याची फळं माझ्या मुलांना किंवा नातवंडांना मिळावी.
म्हणजे मला एक कुठून सुचलं, माझ्या सासरी ना माझ्या घराच्या मागे खूप नारळाची झाडे आणि ती यांच्या आजोबांनी लावली आणि त्यांचीच फळं आत्ता नारळ म्हणजे जे नारळ येतात ते आम्ही यूज करतो. तिथूनच क्लिक झालं की जर मी झाडं आत्ता खूप सारी फळांची लावली तर त्याची जी फळं आहेत ती माझ्या मुलांना किंवा नातवंडांना मिळेल आणि कधीतरी माझी आठवण येईल की हे झाड माझ्या आईने लावलं किंवा आजीने लावलं असं काही. सो ऑब्व्हियसली ह्या सगळ्याला खूप काळ आहे, खूप वेळ जाणार आहे, पण ही माझी भावना आहे त्याच्या मागची.
हे फक्त एक झाड नाही किंवा हिरवळ नाही, ही एक आठवण आहे, प्रेम आहे, वारसा आहे. पिढ्यानपिढ्या माणसं जातात पण झाडं आणि त्यांचं दिलेलं प्रेम ते तसंच उरतं. त्यांचं दिलेलं प्रेम म्हणजे त्यांनी झाडांनी दिलेलं फळ. आणि म्हणून मी झाड लावते माझ्यासाठी, माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी, माझ्या मुलासाठी, जसं माझ्या आजोबांनी आमच्यासाठी लावली होती.
चला सो ह्या सगळ्या माझ्या काही भावना होत्या झाडांमागच्या आणि त्या कधी संपणार नाहीत. ते झाडांवरचं प्रेम आहे. आणि मग माझं सगळी झाडं लावून झाली होती आणि मी एक एक करून सगळी झाडं अशी हँग केली. त्या शिडीवरती असं झालं होतं मी पडते का काय, सो पण सगळं मी हळूहळू व्यवस्थित लावून घेतलं. हे माझं नवीन घर आहे आणि माझं बालपण तर काही इथं गेलं नाही, पण माझं हार्दिकचं नक्कीच बालपण इथे जातं आहे. आणि माझं सुंदर असं नवीन घर आहे आणि इथे समोरच हिरवळ असल्यामुळे ना गुरं इथं चरायला येतात. आणि मला मध्येच क्लिक झालं आहे, जी पिंक कलरची फुलं आहेत छोटी छोटी, ही सेम फुलं आम्ही एकदा कास पठारला गेलो होतो तिथे दिसली. सो मग ते मला अचानक क्लिक झाले म्हणून मी त्याचा शॉर्ट घेतला. चला मी इथं माझा व्लॉग एंड करते. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.